श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अष्टमीच्या दिवशी आपण देवीला हा एक नैवेद्य दाखवायचा आहे, जेणेकरून आपल्याला समजा जी काही या स नवरात्री उत्सवामध्ये समजा कुठेतरी आपल्या मनाला वाटतंय, कुठेतरी समजा मला ही सेवा करायची होती पण ती करणं झाली नाही, तर ती जरी तुम्ही केली नसेल तरी त्याचं देखील समजा तुम्हाला न पुण्य प्राप्त होईल. असा हा अष्टमीच्या दिवशी आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे बघा, जे आपल्याला नऊ दिवसामध्ये सेवा करणं शक्य झालं नाही ते आपण अष्टमीच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची आहेत, जेणेकरून आपल्याला बघा अतिशय म्हणजे शीघ्र फळप्राप्ती होईल. म्हणजे जे काही देवीचे तत्व असतात ते अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात. मग तो कोणता नैवेद्य दाखवायचा, कशा पद्धतीने, कोणत्या वेळेत, याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता आपण या नवरात्री उत्सवामध्ये स्तोत्र, मंत्र तसेच आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो. मग अष्टमीच्या दिवशी आपण होम हवन करतो. मग आपल्याला या दिवशी देवीला अगदी तुम्ही सकाळी दाखवा नैवेद्य, संध्याकाळी दाखवा, दुपारी दाखवा, काही हरकत नाही. आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग आता खिरीमध्ये बघा, तुम्हाला जी खीर करणं होईल तुम्ही ती खीर करा, पण जर तुमच्या घरामध्ये साहित्य उपलब्ध असेल आणि तुम्ही जर मखाण्याची खीर देवीला प्रसाद म्हणून दाखवली तर यासारखं म्हणजे उत्कृष्ट देवीची सेवा कोणतीच होऊ शकत नाही. कारण की बघा, तुम्हाला सांगते, मखाने हे देवीला अतिशय प्रिय आहेत. आणि आपण मग तुमच्याकडे घट बसवलेला असो किंवा नसो, तुम्हाला आता प्रश्न पडेल आम्ही तर घट बसवला नाही, काही हरकत नाही. अगदी देवघरात देवीचा फोटो मूर्ती नसली तरी देखील आपल्याला हा जो नैवेद्य आहे तो बनवायचा आहे. आणि आपल्या देवघरात का होईना दिवा लावला असेल तर दिव्याला नैवेद्य दाखवा, समजा दिवाही नसेल लावला देवघरामध्ये तर तुम्ही नक्कीच ठेवू शकतात. आपल्याला मखाण्याची खीर बनवायची आहे आणि हा जो नैवेद्य आहे तो आपल्याला अष्टमीच्या दिवशी आपल्या अगदी आता मी तुम्हाला देवांनाच म्हणाल, आपल्या देवांना दाखवायचा आहे. कारण की बघा, मखाण्याची खीर अतिशय प्रिय आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने खीर बनवू शकतो. बघा, मखाण्याची खीर बनवण्यासाठी मखाणे घ्या, थोडीशी असेल तर खीर आपलं ती खारीक दुधामध्ये भिजवून घ्या आणि असतील घरात तर ड्रायफ्रूट किंवा मग वेलदोडा घातला तरी देखील चालेल. हे सर्व साहित्य बघा मिक्सरमधून काढून घ्या, तुपात भाजा, दूध ॲड करा आणि खीर तयार झाली. आणि बघा खारीक टाकल्याने थोडीशी जास्त म्हणजे त्याला एक चविष्टपणा खूप जास्त येतो. आणि ही जी खारीक आहे ती थोडा वेळ अगोदरच दुधामध्ये भिजत ठेवा आणि ती नंतर मिक्सरला काढा. अशा प्रकारे मखाण्याची जी खीर आहे ती आपल्याला अष्टमीच्या दिवशी देवीला हा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच बघा एकशे आठ वेळा ओम एम रेम क्लीम च ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. अगदी शांततेत म्हणा ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचे एकशे आठ वेळा नाही पठण करणं झालं तर अकरा वेळा तरी म्हणण्याचा प्रयत्न करा. तसेच दुर्गा स्तोत्रचे वाचन करा. तुमची जर इच्छा असेल तर अगदी आपल्याला समजा पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी शक्य नाही झालं दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला तर अष्टमीच्या दिवशी जरी आपण एक जरी पाठ केला तरी देखील आपल्यासाठी म्हणजे खूप आहे. आता समजा नाही शक्य होत काही कारणास्तव चौदा पाठ करणं, पाच पाठ करणं, तर मग तुम्ही एकदा तरी वाचन केलं का तरी खूप आहे बघा. किंवा मग श्रवण केलं तरी देखील आपल्याला खूप मोठं देवीची आणि उच्च कोटीची आणि आवडती सेवा आहे देवीची, आपल्याला बघा नक्कीच पुण्यफळ प्राप्त होईल. तसेच दुसरा देखील खूप महत्त्वाचा देवीला आपल्याला हा आवडता प्रिय देवीचा असा हा नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. आता तो म्हणजे तांबूल. तुम्ही म्हणताल तांबूल म्हणलं की बघा आपण भजनामध्ये त्यामध्ये ऐकतो तांबूल विडा नाही, अगदी तांबूल मसाला आपल्याला मग तुम्हाला घरी बनवायचं असेल तर घरी बनवून नैवेद्य दाखवा, नाही बनवणं शक्य झालं तर बाहेरून जरी आणला अगदी बनवताना सांगा देवाला नैवेद्य दाखवायचा, देवीसाठी घ्यायचं आहे, मग त्यामध्ये चुना वगैरे ॲड करणार नाहीत. या प्रकारे आपल्याला देवीला तांबूल दाखवायचा आहे. मग मग तांबूल नैवेद्य दाखवताना देखील घट बसवलेला असो नसो अगदी देवघरात का होईना पण आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. आता अजून एक महत्त्वाची सेवा, आपल्या जीवनामधली नकारात्मकता, दारिद्र्य, घरामध्ये आलेला पैशाला पैसा टिकत नाही, या समस्या तर अगदी प्रत्येक व्यक्तीची म्हटलं तरी देखील चालेल. मग या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला बघा चौसष्ट योगिनीचे जे काही यंत्र आहे ते आपल्याला आपल्या दरवाजाला लावायचे आहे. मग हे कुठं भेटतं तर पूजाचं साहित्य जिथे भेटतं ना तिथेही भेटून जातं, किंवा तुम्हाला तिथे नाही भेटलं तुमच्या घराच्या जवळपास कुठं स्वामींचं आपलं केंद्र असेल तर तिथे तर तुम्हाला अगदी सहज भेटून जाईल. त्या यंत्रावरती सेवा दिलेली असती बघा, काय सेवा करायच्यात त्याच्यावरती बघून आपण सेवा केली आणि नंतर ते यंत्र आपण जरी तुम्ही अगोदर लावलेलं असलं काढून घ्या, स्वच्छ पुसून घ्या, सेवा करा आणि परत अष्टमीच्या दिवशी लावून द्या. अशा प्रकारे बघा आपल्याला अष्टमीच्या दिवशी अतिशय उच्च कोटीच्या सेवा देवीच्या करायच्या आहेत. तर बघा महिलांनो, ही संधी पुन्हा वर्षभर येत नाही. अष्टमी, सप्तमी, नवमी, महानवमी या दिवशी आपल्याला होईल तेवढ्या जास्तीत जास्त आई भगवतीच्या, आई जगदंबेच्या सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
अशा प्रकारे बघा, मला मी ज्या सेवा करते, मला जी माहिती आहे मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.